वहिनीच्या घरापर्यंत आलोय, पण दुश्मनाचा काही माग नाही लागला. म्हणजे रस्ता साफ आहे म्हणायला हरकत नाही, पण वहिनी घरात आहे का नाही ते आपण पाहिलं पाहिजे.
आले. मी तुमचा आवाज ऐकला.
होय वहिनी, हा
हो, पण काय हो, तुम्ही एकटेच आला आणि ते कुठे गेले?
खिशात घालून दे.
काय
अगं वहिनी, दादा मागणं येतोय.
असं होय?
हो, पण वहिनी आज काहीतरी गोड थोड बनवा.
हं? का हो?
एक महिन्यानं दादा येतोय.
कळलं मला.
बोलू काय दादा?
बोलवा की.
नाही कोण दादा इथे? अरे तू मी आणि वहिनी तिघच आहे ना.
आता तूच म्हणलास ना बघत देखत या म्हणून,
म्हणून पण पहिल्यांदा मी पुढं आणतो ना सगळं बघत. आता बघा, तुम्ही दोघं इथं थांबा, मी बाजूला थांबतो आणि तुमचं बोलणं झालं की मला हाक द्या. मी आहे बाहेर चौकटी.
ते तू भेटलास तरी का?
वहिनीला भेटलो की.
थांब जरा.
या. काय हो?
बरं आहे का?
अहो आम्ही बरेच आहे, तुम्ही कसं आहे?
हो, आम्हाला काय, <laughs> आमच्या पुढे बी दुश्मन आणि मागे बी दुश्मन. आम्हाला दुश्मनाला काही कमी आहे,
धणी, तुमचा आनंद ते माझाच आनंद आहे.
बरोबर ना?
पण मी काय म्हणते धणी, जरा घरची आठवण करत चला, जरा घराकडेही लक्ष द्या. तुम्ही एकदा पुढे तोंड करून गेला की मागं लक्ष देत नाही.
बरोबर आहे. मैनाबाई, आम्ही बंडच असं पुकारलंय की ते फक्त जनतेची सेवा करायची. जे राजांना होत नाही ते आपण गरिबींच त्यांची सेवा करायची, एवढंच आमच्या डोक्यात असतं.
असू द्या. पण हो पिराजी, अहो एक विसरलेच मी.
बोला की वहिनी.
बरेच दिवसांनी तुमचे दादा आले.
होय,
जावा गोठ्यामध्ये जावा आणि दूध घेऊन या.
आताच आपण घेऊन येतो.
या.
आलो.
गोटा कुठं आहे माहितीये का?
गोठा माहित आहे ना
गोटा कशाला म्हणतात हे तर माहितीये का?
ए आईला, मी वड्याकडे जात होतो. मग गोटा कुठं आहे आपला?
तुम्हाला? काही कळत नाही?
अरे जनावराचा गोटा.
आ जावा. अहो
जनावराचा गोटा मग घराच्या बाजूला पाहिजे आपल्या. जाऊन येतो.
लवकर ये.
धणी, तुम्ही बोलताय मान्य आहे.
बोला.
जगासाठी सगळं काय करता आहे, गोर गरिबासाठी तुम्ही झटता आहात, पण तेच लोक तुम्हाला मागं नाव ठेवतात, हे तुम्हाला माहित आहे?
होय, मागे नाव ठेवतात. मैनाबाई, माग कोण काय बोलत याच्याकडे आपण लक्ष द्यायचं नसतं. जे आपल्या डोक्यात आहे तेच आपण करायचं. कारण एक म्हण आहे, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. हे तर माहिती आहे ना तुम्हाला?
बरोबर आहे, कळलं मला, पण ते मला मला पसंत नाही.
मग
धणी, मी काय म्हणते आहे, आपण सुखाचा प्रपंच करूया. जसं का आपल्या दोघांचं लग्न झालं तसं आपण प्रेमाने एक दोघं बोललो सुद्धा नाही.
वहिनी, वहिनी, काय गाणं झाला सगळा गोटाचा आपजला.
काय झालं? काय झालं?
गई गावली पण गाईची कासच गाव ना. दूध कुठलं काढायचं आता, कसं काढायचं?
तुमची चूक नाही, तुमचं लग्नच झालं नाही तर तुम्हाला कसं सापडतं?
म्हणजे लगीन झाल्यावर कास गावते होय?
अहो तसं नाही, अहो गायची का सापडत नाही म्हणजे अवघड आहे ते सगळं.
असं कर, दूध आणू नकोस, दूध आणू नको, जरा पाच मिनिटं थांब जा. नको दूध, जा
मला कास गावली असती आणला असती.
जा ना.
परत आता येत नाही तुमचं झाल्याशिवाय.
ठीक आहे,
धणी,
बोला
कसं सांगू मी तुम्हाला, लोकांचं लोकांचा प्रपंच पाहिला की आमच्या मनाला किती खंत वाटते आहे.
काय झालं?
देवा, माझाही असाच प्रपंच असावा.
मग मैनाबाई, तुमच्या परपंचात काय कमी आहे? काय कमी आहे तुमच्या घरात?
नको आहे मला तसं.
मग
कष्ट कष्टानं जसा प्रपंच होतो तसा असा नाही होत.
मग
आपल्या दोघांची जोडी कशी दिसते आहे, राघोबाण्यासारखी, तशीच तशीच राहावी असे आम्हाला वाटत आहे.
कशी? मग आता कुठं कमी आहे? आता कुठं कमी आहे?
आणि माझ्या बोलण्याचा अर्थच तुम्हाला समजत नाही.
मग
मी म्हणते आहे सगळं सोडून द्या आणि आपण सुखाचा प्रपंच करूया.
मैनाबाई, सुखाचा प्रपंच करायचं हे आमच्या डोक्यात नाही. आमच्या डोक्यात फक्त जनतेची सेवा करायचं. कोणाची चूल चालती करायची असेल तर तिची चूल चालती करायची. कोण कुठं पैसा अडकायला थकला असेल तर त्याची भरपाई करून द्यायची. एवढंच आमच्या डोक्यात आहे.
असं तसंच मला सुद्धा वाटत आहे
काय
की माझा नवरा माझ्यापाशी कायम असावा. सांगू तुम्हाला,
बोला.
मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बरी का.
अरे वा,
मी तुमची मैना आणि तुम्ही माझी राघू दिसता. मी तुमची मैना, तुम्ही माझे राघू बरी का, बरी का, बरी का. तुम्ही मला आता मला तुम्ही सोडून जाऊ नका. आता मला सोडून जाऊ नका.
तुम्ही मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका. तुम्ही मला सोडून जाऊ नका, मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका. राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका.
मैनाबाई, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मला कायम घरात राहायला जमणार नाही.
असं करू नका.
मग
काही चुकलं असेल तर मजला माफी करा, काही चुकलं असेल तर मजला माफी करा.
हो,
मी तुमच्या पायाची दासी आहे प्रिय करा, मी तुमच्या पायाची दासी आहे प्रिय करा. राग सोडा असा हा लटका, राग सोडा असा हा लटका लटका लटका. अहो प्रेमाने बोला दोन घटका.
हम्म,
ओ हो, अहो प्रेमाने बोला दोन घटका.
बोला बोला.
तुम्ही मला आता मला तुम्ही सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका.
हो,
तुम्ही मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सया मला सोडून जाऊ नका. आणि मला कधीच सोडून जाऊ नका.
सोडून जाणार नाही, पण मला घरात राहता येणार नाही. बोला.
असं आमच्या नड्या चुकलं तर म्हणतात डोक्यावरती बसली ती भांडखोर प्रेतही.
हो, साहजिकच आहे.
अहो आहे तर कसली.
हम्म,
तुम्ही लावला प्रेमाचा चटका, तुम्ही लावला प्रेमाचा चटका चटका चटका. प्रेमाने बोला दोन्ही घटका बरी का. तुम्ही मला आता मला तुम्ही सोडून जाऊ नका, आता मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला टाकून जाऊ नका.
तुम्ही मला सोडून जाऊ नका, राया मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका. तुम्ही मला सोडून जाऊ नका, तुम्ही मला सोडून जाऊ नका, सख्या मला सोडून जाऊ नका.
बरोबर आहे मैनाबाई, तुम्ही म्हणताय ते सगळं खरं आहे, परंतु या घरात राहून मला प्रपंच करता येणार नाही. कारण मी जे पत्करले, मी ज्याच्यासाठी बंड पुकारला आहे तेच मी करणार.
असं म्हणजे तुम्हाला त्यांच्यासाठीच राबायचं आहे, कष्ट करायचं आहे, आपलं सुख बघायचं नाही का?
हो, होय,
पण धणी
यात तुमचं चूक नाही आहे का?
मला काय म्हणायचं आहे,
काय
बोट लावले की पोट वाढत आहे. धणी तुम्हाला माहीत नाही, थोड्या दिवसांनी तुम्ही तुमचे बाळाचे बाप होणार आहात.
काय सांगताय?
हो, आम्हाला दिवस गेले आहे.
म्हणजे मी वडील होणार?
हो.
ए पिरा, अरे पिरा, <laughs> अरे अरे खोरा, अरे इकडे,
काय झालं? काय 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 झालं? काय
अरे आता सगळ्या पोराचे पेढे वाट.
गोटा गावला नाही म्हणून आणि गाय बी गावली नाही.
हे कुठे गेली?
कुठं गाव काच गावली नाही म्हणल्यावर गाय कशी गावल?
अरे तू काका होणार.
काय सांगता
हो,
होय पिराजी,
वहिनी, लई मोठी आनंदाची बातमी दिली.
हो
आज माझ्या मनाला इतका आनंद झालाय, जर मला कोणी एखाद्या भेटणाऱ्या माणसानं विचारलं तुझ्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस कोणता, तर मला छाती ठोकपणे सांगता येईल ही आनंदाची बातमी, मी काका झालो. वहिनी, जगलो वाचलो तर त्याच पुतण्याला खांद्यावरती घेऊन या संपूर्ण जंगलची सैर करीन. त्याच्यासाठी मी घोडा बनेन, तो मागेल ती त्याची इच्छा माझ्या हात पूर्ण करीन. खंडेरायाने एवढीच मागणी आहे, हा जोडा शेवटपर्यंत असाच राहू द्या.
अरे तुझी इच्छा पूर्ण झाली म्हणत समज.
म्हणूनच म्हणते आहे, पण
मैनाबाई, एवढी आनंदाची गोष्ट दिली तुम्ही आम्हाला की आता काय करू आणि काय नको. मी माझ्या जनतेला जे मागे ते वस्तू देणार.
खरं खरं म्हणूनच म्हणते आहे, हे सगळं सोडून द्या आणि आपण चांगला मार्ग धरूया. नको आहे, नको.
नाही मैनाबाई, याच्यापेक्षाही आणि कसला आनंद झाला तर जे मी पत्करले तेच करावं लागेल मला.
धनी, माझ्या बोलण्याचा अर्थ तुम्ही समजून घेतला नाही.
समजलं?
आता जर आपल्याला बाळ झालं तर त्याला मी काय सांगू, तुझा बाप कोण होता आणि काय होता, सांगा ना मला. आणि समजा ते मुलगा जर समजा त्या मुलात खेळायला गेला आणि तुझा काय करतो, कुठे जातो, तर त्याने काय सांगावा?
मैनाबाई, <laughs>
म्हणूनच म्हणते आहे, मुलगी हो किंवा मुलगा हो,
अवधानी मुलगी तर माझ्या खंडेरायाला मुरली सोडा, आणि मुलगा झाला तर त्या ह्या नाव बंडखोर कोळ्याचा.
काय बंद केला. मगापासून मी समजून सांगते आहे, विनवण्या करते आहे, भलत्या गोष्टीनं मी तुमची प्रार्थना करते आहे की ती समजून सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे, तुम्ही काय ऐकत नाही? काय म्हणता?
मग तुम्हाला म्हणायचं आहे काय?
मुलगी झाली तर खंडोबाला मुरळी सोड आणि मुलगा झाला तर बंडखोर ह्याच नाव सांग.
होय, कोळ्याचं नाव दे.
आणि तुम्ही वेडे आहात. कधीही माझ्या मुलावर संस्कार मी तसले टाकू देणार नाही. मी माझ्या मुलाला चांगलंच वळण लावणार, मोठं शिकवणार, मोठा त्याला अधिकार बनवणार, छाती पाहून सगळे सांगणार की माझा मुलगा अमुक अमुक झाला म्हणून.
स
मी तुमचं नाव देखील सांगणार नाही.
ठीक आहे मैनाबाई, जे तुम्हाला पटतंय ते तुम्ही करा, जे मला पटतंय ते मी करेन.
माझे ह्याच्यासाठी तुम्ही माझ्या संग लग्न लावलं की माझं ऐकणार नाही म्हणून
हे तुम्हाला अगोदर कळायला पाहिजे होतं का?
का?
आपल्या लग्नाच्या अगोदर पासूनच मी हाय असा आहे. लगेच झाल्यावर हे केलं नाही, समजलं?
मला वाटलं होतं मला वाटलं होतं की लग्न झाल्यानंतर तुम्ही सुधारशील, पण नाही. पण ऐका, माझं ऐकलं तर बरं. मला बी मैना म्हणतात. ह्या तीन दिवसाच्या आत नाही इसका दाखवणार तर नावची मैना आहे.
ए मैनाबाई, तीन दिवसात इसका या बंडखोर कोणाला? अरे फिरा, असे किती गाणे किती केले, या बंडखोर खोळ्याला कोणी चॅलेंज दिलं नाही. आणि आज आज माझी स्वतःची बायको मला चॅलेंज देते मला. अरे अशी चिरडून टाकीन, अशी चिरडून टाकीन.
दादा, का बाईनं चॅलेंज दिलं म्हणून आपल्याला डगमगून चालणार नाही, कारण बायकाची जात वाटते तितकी सोपी नाही. बाईच्या अंगात छत्तीस नखरे असतात. जरी ती आपल्या रक्तानात्यातली असली तर तिच्यापासून सुद्धा आपल्याला सावध राहायला पाहिजे.
बरोबर आहे
ती जाता जाता बोलून गेले, तीन दिवसाच्या आत माझा हिसका दाखवीन, पण आपल्याला सावध राहिल्याशिवाय चालणार नाही.
फिरा. अरे ती काय करणार आहे?
नाही दादा,
ती अवघड सवघडलेली आहे आणि आपल्या बाळाची आई होणार आहे. तिला आपण काही करून उपयोग नाही. कळलं? जा, ती डोक्यातलं काढून टाक. चाल, तिकडे आपलं बंड चालू आहे, तिकडे जाऊ आपण. चाल तर मग.
चला. एकोट एकोट जय मल्हार.